नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
पंढरपूर शहरातील सध्याची पाण्याची टंचाई लक्षात घेता व वाढणारा उन्हाचा तडाखा लक्षात घेता पंढरपुरातील रहिवाशांची व येणाऱ्या भाविकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. तसेच पंढरपूर शहरात विविध भागात असलेले विंधन विहिरीवरील हातपंप, विद्युत पंप सध्या बंद अवस्थेत आहेत. सध्याची पाणी टंचाई व येणारा उन्हाळा लक्षात घेता पुढील चार महिने अगर उन्हाळा लक्षात घेता पुढील चार महिने अगर पावसाळ्यापर्यंतही राहणार आहे असे दिसून येते. त्या अनुषंगाने बंद असलेले हातपंप, विद्युत पंप त्वरित चालू करावे. तसेच पंढरपूर शहरामध्ये दररोज येणारे हजारो भाविक यांचा विचार केला तर सध्या एक दिवसाआड होणारा पाणीपुरवठा हा अपुरा असून त्याकरिता अतिरिक्त होणाऱ्या भाविकांच्या संख्यांची वाढ लक्षात घेता पाणी कपातीला पर्याय म्हणून हातपंप, विद्युत पंप चालू करावेत व नागरिकांची व भाविकांची होणारी गैरसोय त्वरित थांबवावी ही विनंती.
बोला तुम्ही.
पंढरपूर नगरपालिकेकडून सध्याच्या पाणी टंचाई भागामध्ये केलेल्या पाणी कपातीमध्ये एक दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. या संदर्भामध्ये दूषित पाणी आणि केलेल्या नियोजनामध्ये जे पाणी अपुऱ्या दाबानं लोकांना मिळत आहे, त्यामुळे पाण्याची खूप टंचाई होत आहे आणि त्यामध्ये येणारे भाविक यांचीही त्यामध्ये भर असल्यामुळं हा पाणीपुरवठा अत्यंत अपुरा होत आहे. त्यामध्ये म घाण पाणी येणं, घाण पाणी पहिल्यांदा गेल्यानंतर बाकीचे राहिलेल्या वेळेमध्ये नागरिकांचे व इतर भाविकांचे सुद्धा भयंकर हाल होत आहेत. या संदर्भामध्ये पंढरपूर नगरपालिकेने पहिले जे काय हातपंप आणि विद्युत पंप चालू केले होते ते बऱ्याच दिवसापासून बंद अवस्थेत आहे आणि या पाणीपुरवठ्याच्या कारणास्तव सदरचे हातपंप आणि विद्युत पंप हे त्वरित चालू करण्यात यावे अ, अशी आग आपण आज रोजी एक निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. त्या आंदोलनाची दखल जर येत्या आठ दिवसामध्ये जर नाही घेतली तर माननीय जिल्हाध्यक्ष यांच्या अ, मार्गदर्शनाखाली आम्ही या नगरपालिकेवरती एक तीव्र आंदोलन केलं जाईल आणि प- पुढील कारवाई करण्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या कानावर हा विषय घातला जाईल, याची दक्षता नगरपालिकेनं.